नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर अगदी नेहमीप्रमाणे तुमच्या सर्वांसोबत खूप छान असा मस्त व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर मला सर्वांना माहिती आहे की आज आहे आपली चंपाषष्ठी आणि आपल्या अखंड महाराष्ट्राचे जे कुलदैवत आहेत अर्थात खंडेराय, तर त्यांची आज चंपाषष्ठी आहे आणि त्यांच्या षडरात्रीचा आजची सांगतेचा दिवस आहे, म्हणजेच आज उत्तरपूजेचा दिवस आहे. तर आता मी सगळा फ्रेश वगैरे झालो आहे पूर्ण. आता केस माझी थोडीशी ओली आहेत म्हणून तशी दिसत असतील. तर आता अंघोळ वगैरे सगळं झालं आहे आणि आता वाजले 10:30. तर आता मला पटकन छान पूजा करायची आहे. तर पूजा ती म्हणजे इकडे खंडेरायाची तर छान पूजा मी करणारच आहे, माळ वगैरे लावून जशी दररोज आपण करतो. दुपारी मी तळी भरणार आहे, म्हणजे जो कुलाचार असतो तो करून घेणार आहे. म्हणजे आज लगेच चंपाषष्ठीच्या दिवशी तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ पोहोचता येईल. त्याच्यात आता मी देवपूजा पहिली उरकून घेणार आहे. ती का का उद्या आहे आपला पहिला मार्गशीर्ष महालक्ष्मी गुरुवार. तर उद्या मला काहीच वेळ मिळणार नाही, कारण देवी तयार व्हायला खूप वेळ घेणार आहे. तर म्हणून म्हटलं की उद्या माझ्याकडे काहीच वेळ नसतं, तर आजच आपण चंपाषष्ठीसुद्धा आहे, तर आजच सगळे देव स्वच्छ करू, छान उजळवू, देवघर पहिलं साफ करू मार्गशीर्षच्या निमित्ताने, आणि मग आपण मग पुन्हा ते स्थापित करू देव आपले, आणि स्वच्छ वगैरे करून सगळं नीटनेटकं करून आपण पुन्हा त्यांची पूजा करून घेऊ. तर आता पटकन मी छान देवपूजा उरकून घेतो. जर आता तुमच्याशी बोलत बसतो तर खूप वेळ जाईल. बघा ताट वगैरे घेऊन ठेवले मला पूजेसाठी, आता इथे लागणार आहे. तर सगळे देव आता ह्याच्यात मी काढून घेतो आणि मग पूजेला सुरुवात करतो. आणि यावर्षीचं आपलं रुजवण आहे ना, म्हणजे जो खंडेरायाचा आशीर्वाद आहे असं म्हणतात की तो खूप सुंदर आला आहे. यावर्षीचं रुजवण खरंच खूप छान आहे. मी तुम्हाला नंतर दाखवतो पूर्ण. आता ते असं गच्च भरलं गेलंय, इतकं छान आलंय रुजवण. चला आता मी पहिली देवपूजा उरकून घेतो.
तर हा ब्लॉग ना तुम्हाला सर्वांना खरंच खूप म्हणजे खूप सॉरी. आज 1 डिसेंबर आहे आणि आज हा तुमच्या सर्वांसोबत व्हिडिओ येतो आहे. आपली चंपाषष्ठी खूप आधी होऊन गेली होती <laughs> नोव्हेंबर महिना 26 तारखेला, आणि लगेच त्याच्या दुसऱ्या दिवशी आपला पहिला मार्गशीर्ष महालक्ष्मी गुरुवार होता. तर त्याच्या धावपळीमध्ये म्हणजे मला गुरुवारचा व्हिडिओ टाकायचा होता, परत मग दुसऱ्या दिवशीचा एक व्हिडिओ मी प्लॅन केला होता की तो कंटेंट तयार केला की मग मला तो तुमच्या सर्वांसोबत शेअर करायचा आहे. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये ना मी एडिट करून ठेवला होता हा व्लॉग, फक्त व्हॉईस ओव्हर बाकी होता. तर म्हटलं की तो शेअर करेन आणि तो पाठीच राहून गेला आणि मग तो आता अशा प्रकारे तुमच्या सर्वांसोबत 1 तारखेला मी शेअर करतो आहे. तर म्हणून खूप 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 सॉरी की खूप लेट होतो आहे तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ यायला. तर सकाळी सकाळी उठलो ना की छान पहिलं मस्त देवपूजा सुरुवात होते. आणि सध्या आता मी घरीच आहे, मला कॉलेजला पण थोड्याफार सुट्ट्या आहेत, तर सध्या म्हणून मी घरीच आहे. तर म्हणून सगळं मला तुमच्या सर्वांसोबत छान लवकर आणि पटापटा शेअर करता येतं आहे. जर माझं कॉलेज पण असलं असेल तर अशी धुमाकूळ झाली असती. आणि त्याच्यात ते म्हणजे आता आहे मी 12वीला, तर माझे ना प्रिलियमसुद्धा स्टार्ट होणार आहेत 10 तारखेपासून. आणि असं देवाची अशी 10 तारखेला माझा पेपर नाही आहे, डायरेक्ट 11 तारखेला माझा पेपर आहे. आणि त्याच दिवशी वाटतं माझ्या मते पहिला म्हणजे तिसरा मार्गशीर्ष महालक्ष्मी गुरुवार आहे. तर म्हणजे आता खूप धावपळ होणार आहे. आता बघू देवी आई आणि स्वामी ठरवून घेतील की कशी होणार आहे पूजा. पण आता माझ्याकडे काय टेन्शन असं नाही, कारण माझ्याकडे सगळ्या वस्तू अवेलेबल आहेत ज्याच्याने मी तडकीफट पटपट छान अशी मस्त पूजा मांडून जाऊ शकतो. अशा पण वस्तू माझ्याकडे आहेत युनिक. पण ती गोष्ट मला आवडणार नाही. जर माझ्याकडे वेळ असेल तर मी नक्कीच ती गोष्ट करू शकेन, नाही तर बघू सकाळी खूप लवकर असं उठून ब्रह्ममुहूर्तावरती वगैरे मी पूजा मांडेन, असं काहीतरी करेन. बघूया आता काय करता येतं आहे ते. म्हणजे लवकर पूजा मांडून मग थोडासा अभ्यास करून मग मला पेपरला जाता येईल, अशा प्रकारे काहीसं बघू आता करेल काहीतरी मॅनेज. भगवंतच आता आपल्याकडनं काहीतरी करून घेईल असो. पण आता आहे ना मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की जेव्हा केव्हाही तुमच्या देवघरामध्ये ना तुम्ही वस्त्र अंथरता तर ते एखादं वस्त्र तरी आपल्या देवघरात पसरट असलं पाहिजे. जसं की आता मी खालती वस्त्र असं पसरट घातलं आहे, तसं एखादं तरी वस्त्र छान पसरट असलंच पाहिजे. ते असलं ना तर असं म्हणतात की आपलं घर सुखशांतीने भरतं असं म्हणतात. तर म्हणून मी ते पसरट एक वस्त्र घालतो. डायरेक्ट पायऱ्यांवरती वस्त्र घालायचे नाही. तर तोपर्यंत म्हटलं की तुम्हाला खंडेरायाचं दर्शन देऊ. तर बघा छान खंडेरायाची पूजा झाली नाही आहे, हे सगळी फुलं वगैरे आदल्या दिवशीचीच आहेत. मी फक्त अगरबत्ती लावून ठेवली होती आणि मग नमस्कार वगैरे केला आणि मग पुढच्या पूजेला वगैरे मी सुरुवात केली होती. का आपल्या घरात घट बसतो म्हणजे आपल्या घरात देवच विराजमान होतो, तर म्हणून त्याचा नमस्कार करूनच पुढच्या पूजेची सुरुवात केली. तर मग ती पूजा झाली. त्याच्यानंतर मग देव साफ केले, कारण चंपाषष्ठी होती तर देव ऑब्व्हियसली साफ झालेच पाहिजे, म्हणजे उजळले पाहिजे. तर देव साफ केले, कारण दुसऱ्या दिवशी लगेचच आपला पहिला मार्गशीर्ष महालक्ष्मी गुरुवार होता. तर ते देव वगैरे साफ करून झाल्याच्यानंतर मग मी देव मांडले, देवांची पूजा करून घेतली आणि मग फायनली आलो ते म्हणजे उंबरठा पूजेकडे.
आणि उंबरठ्याच्या पूजेला आज म्हटलं की काय अशी मोठी रांगोळी मी काढत बसत नाही, अगदी सिंपल छान साधी सोपी छोटीशी रांगोळी काढू. पण आता छान मस्त छोटीशी रांगोळी काढायला पण ना खूप म्हणजे खूप वेळ जातो, अगदी 5-1 मिनटं म्हणताना म्हणताना छोटी. मग त्याच्यामध्ये माझे साचे लावले पटकन, म्हणजे एक साचा घेतला आवडीचा, तो ठेवला, त्यावर घातली रांगोळी आणि पसरवला हात की मग पूर्ण रांगोळी तयार. अगदी झटके पट पटापट आपली रांगोळी होऊन जाते. तर मग ते नंतर छोटे काढायचे म्हटलं तरी छोटे मग ते हे सर्कल्स काढतो हाफ, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मग ते छोटे बिंदू काढावे लागतात. मग तोपर्यंत, आणि जर ते मी काढले नाहीत ना तर मला ते आवडतही नाही तशीच रांगोळी ठेवायला. मग आता हा लाल रंग बघा, छान असा लाल रंग मग मध्ये मध्ये घालावा लागतो. तर असे बरेच काय काय अशा गोष्टी असतात ज्याच्यामुळे आपल्याला पटापटा सगळं करत जावं लागतं. आता सध्या मी घरात आहे म्हणून ह्या सर्व गोष्टी मला पॉसिबल होतात. आता जेव्हा मी इन फ्युचर जेव्हा माझं जास्त काम वाढेल किंवा जॉबवर असेल किंवा कॉलेज असेल, तर इन फ्युचर आता काय होतं आहे ते भगवंताला माहिती. पण बघू, मला देवावर माझ्या पूर्ण विश्वास आहे की तो त्याची सेवा नक्की करून घेणार, कसंही काही असो. एक छान असा दैवी अनुभवसुद्धा मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. तर तो काय आहे अनुभव तो तुम्हाला मी पुढे पुढे सांगेनच. जेव्हा मी तळी भंडारा करेन ना, तर तेव्हा मी म्हणजे कुलाचार जो असतो तो करेन ना, तेव्हा मी तुम्हाला सांगेन ती गोष्ट. तर बघा छान दिवा लावला आहे, रांगोळी काढून झाली आहे, आपल्या पावलांवरती छान हळदी कुंकू अर्पण केलं आहे, उंबरठ्याला आपल्या हळदी कुंकू लावलं आहे. बरेच जण ना फक्त उंबरठ्या लाकडाचं बसवून घेतात, त्यात काही रत्न घालतात किंवा तांब्याचं नाणं वगैरे त्यावर लावतात, पण तेवढंच करून उपयोग नाही. तर आपल्या उंबरठ्याला छान पूजासुद्धा त्याची करणं खूप गरजेचं असतं. फक्त लाकडाचा उंबरठा बसवणंच एवढंच महत्त्वाचं नाही आहे. म्हणजे आम्ही लाकडाचा उंबरठा बसवला म्हणजे झालं आमचं काम, तर असं नाही आहे. त्यातून ऊर्जा प्रवाहित होण्यासाठी तुम्हाला सणा ह्या पूजा करणं, त्याचा जागं ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे आता मी दिवा लावला, फुलं अर्पण केली, अगरबत्ती लावली. त्याच्यात आता मी कापूर आरती करणार आहे. आपल्या उंबरठ्याला कापूर हा ओवाळला गेला पाहिजे. म्हणजे आपल्या घरामध्ये जे कोणीही पॉझिटिव्हिटी निगेटिव्ह, म्हणजे आपल्या घरात जी काही पॉझिटिव्हिटी येते ना, तर ती आपल्या मुख्य प्रवेशद्वारानेच येते. आणि आपली जी घरात जी येणारी निगेटिव्हिटी असते ती मुख्य प्रवेशद्वाराबाहेरच राहते. तर म्हणून छान उंबरठ्याची फक्त पूजा करा, फक्त उंबरठा बसवू नका, तर उंबरठ्याची छान अशी मस्त पूजा करा. तर बघा अशी छान आणि मस्त माझी उंबरठ्याची पूजा झालेली आहे.
त्याच्यानंतर मग आता मी माझा जो कुलाचार आहे तो करतोय. तर तळी कशी भरायची हे सगळं मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देतोय, पण तुम्ही इथे सुद्धा बघा. पण ह्याच्यामध्येच मी तुम्हाला एक छान माझा दैवी अनुभव शेअर करणार आहे. तर जेव्हा मी घटस्थापना केली होती ना, तेव्हा मी जो अखंड दिवा लावला होता तो मी छान लावला. त्याच्यानंतर पूर्ण 6 दिवस तो तशाच्या तसा सुंदर आणि मस्त अखंड तेवत राहिला. कधीच तो विझला नाही मध्येच, कधी म्हणजे कधीच नाही. तो छान अखंड राहिला दिवा. आणि काय आलं, चंपाषष्ठीच्या दिवशी माझा संपूर्ण कुलाचार झाला, जप झालं, पारायण झालं, सगळ्या गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर म्हणजे नैवेद्य झाला, आरती झाली, सगळं म्हणजे खंडोबा आपण वाघ्या जेवू घालतो तो सुद्धा जेवून झाला, सगळंच्या सगळं झालं. आणि जेव्हा मी आरती करून देवाचं जी शेवटची प्रार्थना असते ती केली, त्याच्यावरती तांदूळ अर्पण केले आणि घट हलवला, तो घरभर फिरून पुन्हा तिथे ठेवला. आणि जसं मी सगळं सामान उचलायला गेलो तसा अखंड दिवा स्वतःच शांत झाला होता. पूर्णपणे तेल भरलेलं होतं, अजिबात त्याला काजळी नव्हती, कारण मी जेव्हा तळी भरली त्याच्या आधीच काजळी काढली होती, अगदी 9-9:15च्या गोष्टीच्या आसपास. आणि ही गोष्ट घडली माझ्यासोबत 12-12:15 वाजता. तर म्हणजे ह्या गोष्टी अशा घडत असतात, काय माहिती ह्या दैवी अनुभव आहे की काय म्हणावं लागेल. आणि दिवा स्वतःहूनच शांत झाला. आणि मग जे जसं देवाचं तिकडनं स्थान उचललं गेलं, त्याची उत्तर पूजा झाली, तसं दिवा पण तो शांत झाला. तर हा कसला अनुभव आहे काय, आपोआप झाला, अजिबात हवा बिवा काहीच नव्हती. सगळ्या खिडक्या आम्ही बंद ठेवत होतो या कारणांमुळे, पण तरी पण तो दिवा आपोआप कसा शांत झाला ना, हे खरंच मला समजलं नाही. आणि ही खरंच त्या शक्तीचीच एक प्रचिती म्हणावी लागेल की मी जी काही त्यांची सेवा केली मनोभावे वेडीवाकडी, ती त्यांनी स्वीकारली असेल असंच मला वाटतं. तर अशी छान मस्त मग आम्ही दोघांनी तळी भरली, कारण पप्पा पण नव्हते. तर अशी छान मस्त तळी भंडारा केला आहे, म्हणजे जो माझा कुलाचार असतो ना, तर तो मी केलेला आहे खंडेरायाचा. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करतो. तुम्हाला सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.